कोरोना या संसर्गजन्य आजाराचे मोठ्या प्रमाणात थैमान वाढले असल्यामुळे तब्बल 2 वर्ष शाळा बंद होत्या. मात्र एप्रिल 2022 मध्ये परीक्षा गृहकेंद्रावर घेण्यात आलेल्या होत्या आणि निकाल नुकताच घोषित झाला. त्यात माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेत नूतन कन्या विद्यालयाचा 100% निकाल लागला असून शाळेने अनेक वर्षाची परंपरा टिकवून ठेवली आहे. नवीन मुलींची शाळा संस्था भंडाराद्वारा संचालित नूतन कन्या विद्यालयातील माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेकरिता एकूण 323 विद्यार्थिनी बसल्या होत्या. त्यापैकी 323 विद्यार्थिनी परीक्षेत उत्तीर्ण झाल्या असून शाळेचा 100% निकाल लागला आहे. त्यामध्ये 90%च्या वर 25 विद्यार्थिनी आणि विशेष प्रावीण्यात 144 विद्यार्थिनी आहेत, तर प्रथम श्रेणीमध्ये 158 आणि द्वितीय श्रेणीमध्ये 21 विद्यार्थिनी आल्या आहेत. तनुश्री रोहाड हिने 95% मिळवून शाळेतून प्रथम क्रमांक, तर मितेशा लिंगायत, लीना समरीत 94.40% घेऊन द्वितीय, तर तेजल बोरसे हिने 93.40% गुण संपादन करून शाळेतून तिसरा क्रमांक पटकावला आहे. गुणवत्ता प्राप्त विद्यार्थिनीचे कौतुक आणि विद्यार्थिनीच्या पालकाचा सत्कार नूतन कन्या विद्यालयाच्या प्रांगणात नुकताच घेण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सचिव यम भुरे, तर प्रमुख पाहुणे म्हणून सहसचिव शेखर बोरसे, सामाजिक कार्यकर्ते विलास केजरकर, मुख्याध्यापिका सीमा चित्रीव, उपमुख्याध्यापिका नीलू तिडके, पर्यवेक्षक सुरेखा डुंबरे, कैलास कुरंजकर उपस्थित होते. त्याचवेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सरस्वती मातेचे पूजन करून गुणवत्ता प्राप्त विद्यार्थिनी आणि पालकांना रोपटे देऊन सत्कार करण्यात आला. उपस्थित मान्यवरांनी विविध मार्मिक उदाहरण देऊन विद्यार्थिनींनी आव्हान स्वीकारून चांगले निर्णय घेण्याकरिता पालकांशी संवाद करावा, तसेच नूतन कन्या विद्यालय हे मुलींना यशाच्या शिखरापर्यंत पोहोचविण्याचे माध्यम आहे, असे मत सचिव एम एल भुरे यांनी व्यक्त केले. त्याप्रसंगी शाळेने अनेक वर्षाची परंपरा टिकवून ठेवली आहे म्हणून नवीन मुलींची शाळा संस्था भंडाराचे अध्यक्ष मनोहर बोगीरवार, कार्यकारिणी सदस्या रेखा पनके यांनी विद्यार्थिनींचे अभिनंदन करून शाळेतील सर्व शिक्षक शिक्षिकांचे कौतुक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रिया ब्राह्मणकर यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता नूतन कन्या विद्यालयातील सर्व शिक्षक आणि शिक्षिका तसेच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सहकार्य केले.
पालकांची इच्छा असतेच आणि तुमची इच्छा, याच्यामध्ये केव्हाही ताळमेळ जुळेल असं नाही. पालकांना वाटेल की माझी मुलगी ही डॉक्टर झाली पाहिजे, तुम्हाला वाटेल की नाही मला तर उत्तम शिक्षिका झाली पाहिजे किंवा लेक्चरर झालं पाहिजे. पण पालक शेवटी पालक आहेत, त्यांच्या आधिपत्यामध्ये आपल्याला राहावं लागणार आहे. त्याच्यामुळे त्यांनी म्हटलं की तुला डॉक्टर व्हायचं आहे, आपण बळजबरीने डॉक्टर होण्याच्या मार्गामध्ये जातो आणि आपली इच्छा ती व्यक्त जी करायची असते ती करत नाही. तर मुलींनो, खऱ्या अर्थाने आजच्या या कार्यक्रमामध्ये तुम्हाला जे काही सांगायचं आहे ते त्या अर्थाने सांगायचं, ते समजून घेण्याची गरज आहे. एक उदाहरण तुम्हाला छोटंसं देतो मी. का बरं आई आणि पालक यांना समोर येऊन त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावं, याच्या पाठीमागची पार्श्वभूमिका अशी आहे.
केव्हाही आपल्याला जर मोठं व्हायचं असेल तर आपल्याला थोर पुरुषांचे काहीतरी माहीत पाहिजे, त्यांचं बालपण माहीत पाहिजे. मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट.
प्रवीण भोंदे, विदर्भ न्यूज, भंडारा.